तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फोटोसिंथेसिस या प्रोसेसविषयी माहिती अभ्यासणार आहोत. तर फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषण म्हणजेच काय की वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात हे आपल्याला माहिती आहे. मग स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात म्हणून त्यांना आपण स्वयंपोषी असं म्हणतो, बरोबर आहे. तर मग आपण ह्या स्वतःचं अन्न स्वतः कशा पद्धतीने तयार करतात, कशाच्या मदतीने तयार करतात हे पण पाहणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मग या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर फोटोसिंथेसिस विषयी माहिती अभ्यासणार आहोत. वनस्पती आपल्या मुळाद्वारे जमिनीतील पाणी आणि क्षार ह्या शोषून घेतात. हवेतील कार्बन डायऑक्साईड आणि सूर्यप्रकाश आणि त्यांच्या पानामधील जे काही हरितलवके असतात त्यांच्या मदतीने स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात आणि ते पानामध्ये साठवून ठेवत असतात. आणि हे अन्न अन्न ग्लुकोजच्या स्वरूपामध्ये साठवून ठेव
ऑक्सिजन ओ टू हवेमध्ये सोडतात.
जे की आपल्यासाठी आपल्या जीवनासाठी महत्त्वाचं आहे. आणि वनस्पती म्हणजे दोन वहन व्यवस्था असतात, एक झायलम आणि फायलम. या वहन व्यवस्थेच्या मार्फत मुळातील जे काय पाणी आणि क्षार शोषून घेतलेलं आहे ते काय करत असतात की वनस्पतीपर्यंत, वनस्पतीच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचतात. अशी वहन व्यवस्था यांच्यामध्ये वनस्पतीमध्ये.